चला, टाळ्या वाजवा जोरात. टाळ्या वाजवायच्या. छान छान छान. सगळ्यांना गुड मॉर्निंग. हाय हाय. चला, आता आपल्याला पोत्यातल्या उड्या खेळायच्यात. आ मोठ्या गटासाठी. चला, अंशु आणि हे भाग्यश्री, चला उठा. चला पटापट. हा, चला या, उड्या मारत मारत या. Very good. चला, बाकीचे टाळ्या वाजवा सगळे, बाकीचे टाळ्या वाजवा. परत फिरायचं आता. चला मला, अय्या, सावकाश सावकाश. चला, परत फिरायचं. हां, व्हेरी गुड. चला, छान छान छान. दोघींना पण छान आलंय. भाग्यश्रीचा पहिला नंबर आलाय. भाग्यश्रीसाठी टाळ्या वाजवा. चला, या जागेवर आता. चला चला, आता आरोही आणि त्रिशा, चला, पटकन यायचंय. हां, चला, सावकाश. हां, चला. हां, चला, सावकाश सावकाश उड्या मारत या. पोत्यातील उड्या मारा सावकाश. टाळ्या वाजवा बाकीचे, बाकीचे टाळ्या वाजवा. चला, फिरायचं उलट आता. हां, चला, छान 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 छान. <laughs> आरोही, काय झालं? बरं, चला जागेवर चला. छान. चला श्रावणी, श्रावणी चल. समर्थ, समर्थ चल की, समर्थ उठ की. घ्या श्रावणी आणि समर्थ, चला. हा, घ्या घ्या, चला घ्या. चला, व्हेरी गुड. येते घालायला. थांब समर्थ, दोघांनी एकसाथ यायचं बाळा. समर्थ, एकसाथ यायचं असतंय. पहिल्यापासनं, पहिल्यापासनं, अजिबात नाही. आता पुन्हा पहिल्यापासनं. चला या या. व्हेरी गुड. चला, छान. बाकीचे टाळ्या वाजवतील. चला, परत फिरा. सावकाश रावणे, सावकाश. हां, चला.
व्हेरी गुड, छान छान. समर्थ छान. श्रावणी सरळ रेषेत. छान. बस बस बस, <laughs> बस झालं बाळा, बस झालं. या. हां, शिवराज आणि हर्षद येतात आता. सावकाश हर्षद, सावकाश हा हर्षद. हां या, चला चला या. हर्षद तुझं तू ये की, तुझं तू या, तसं थांबवायचं नाही. या या, चला. ऐ हर्षद, हां बरं राहू दे. हा छान छान, शिवराजनं छान केलंय. शिवराजसाठी टाळ्या वाजवा सगळे. छान छान छान. आता अनन्या आणि प्रसिक येत आहे का बघा बरं. अगो बाई प्रसिक छोटा आहे की बाळा तू. <laughs> या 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 या, सावकाश सावकाश सावकाश. उठा उठा उठा. पोतं धरायचं हातात, पोतं हातात धरायचं. हां चला, हातात धरून उड्या मारायच्या. चला हां या अनन्या, हळूहळू.